22 एप्रिल 2025, पहलगाम, काश्मीर. एक शांत आणि डोंगराळ परिसर. पण अचानक गोळीबार झाला. त्यात चार आतंकवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्यात 28 निष्पाप लोकांचा मृत्यू झाला आणि याची जबाबदारी घेतली एका नव्या नावाच्या संघटनेने, जिचं नाव होतं TRF, म्हणजेच the resistance front. पण TRF म्हणजे नक्की काय? ही संघटना खरंच काश्मीरी लोकांसाठी लढतीये का, की ही आहे एक मोठा धोकादायक कट? जुन्या दहशतवाद्यांचं नवीन रूप आहे काही? आजच्या या व्हिडिओमध्ये हे सगळं सत्य आपण जाणून घेणार आहोत. 2019 साली अचानक TRF म्हणजेच the resistance front या नावाने सोशल मीडियावर एक संघटना सक्रिय झाली. त्याला ना चेहरा होता ना कोणता नेता, फक्त धमक्या, हल्ले आणि राष्ट्रविरोधी प्रोपगंडा. ज्याचं नाव रेझिस्टन्स म्हणजेच प्रतिकार करणे असं होतं, पण हेतू मात्र होता आतंक पसरवणे. एक संघटना जी लढतीये, पण कोणासाठी तेच माहीत नाही. TRF हे नाव ऐकायला जरी लोकशाहीसारखं वाटत असेल, पण हे फक्त एक मुखवटा आहे. FATFच्या दबावामुळे पाकिस्तानने लष्कर ए तोयबासारख्या संघटनांवर बंदी घातली, पण TRF हे त्यांचंच नव्या जनरेशनमधील व्हर्जन आहे. TRF हे लष्कर ए तोयबाचं सेकंड व्हर्जन झालेलं आहे. TRFचं मुख्य शस्त्र आहे सोशल मीडिया. ते तरुणांचं ब्रेनवॉश करतात, व्हॉट्सॲप, टेलिग्राम, यूट्यूबवरून प्रोपगंडा पसरवतात. कोणाला कळतही नाही आणि त्यांचा मेंदू हातात घेतला जातो. TRFचं उद्दिष्ट एकच आहे, भारतात भीती निर्माण करणं आणि काश्मीरला अशांत करणं. पण भारतीय सुरक्षा यंत्रणा हातावर हात धरून बसलेली नाही आहे. NIA, army, Jammu काश्मीरचे पोलीस TRFचं नेटवर्क उघड करत आहेत आणि TRF अनेक दहशतवादी निष्प्रभ होत आहेत. TRF एक असा मुखवटा आहे जो लोकशाहीच्या नावाखाली दहशतवाद लपवत आहे. कालचा हल्ला हेच दाखवतो की ही संघटना किती धोकादायक आहे. ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोच Unlimitedला सबस्क्राईब करा.